आता आपण लोणंदच्या मार्केट कमिटीच्या सोसायटीमध्ये आलेलो आहोत. कौल जनमताचा खासदार उद्याचा या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण मॅडमला, नगरसेवक मॅडम शैलजा खरात यांच्याशी आपण बातचीत करूया. तर त्यांचं काय मत येतं आहे? तर आपल्या भागातले जे आता निवडणूक 2019 हे आता आगामी येऊ पाहत आहे, तर आपलं खासदार कसा असावा?
आमचा खासदार हा सर्व लोकांचा विचाराधीन असावा, सर्व लोकांचा विचार करणारा असावा असं मी पहिल्यांदा म्हणेल. मग ती लोक तळागाळातली, गोरगरीब, सगळे सर्व धर्मातली, सर्व समाजातली, सर्व जातीतली असावी, जेणेकरून खासदारांनी सगळ्या गोरगरिबांचा, सर्व लोकांचा विचार करून कोणताही निर्णय घेताना हा विचारपूर्वक व सक्षमपणे घ्यावा असं मला वाटतं. आत्ताचे आमचे श्रीमंत उदयनराजे भोसले हे आघाडीचे उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस व राष्ट्रीय काँग्रेस यांचे अधिकृत उमेदवार म्हणून यांची घोषणा झालेली आहे व हे उमेदवार सक्षमपणे ह्या पदासाठी योग्य व परिपूर्ण आहेत असे मी म्हणेन. कारण ते म्हणतात ना की नेता असावा तर उदयनराजेसारखा असावा. आमचा सर्व पाठिंबा, सर्व आम्ही महिलांनी तरी ठरवलं आहे. आमचं काम केव्हापासूनच आम्ही त्यांच्यासाठी सुरू केले. जसं कराडला त्यांची सभा झाली पृथ्वीराज बाबांच्या बरोबर, तेव्हापासूनच आम्ही आमच्या कार्याला सुरुवात केली. आम्ही तरी राष्ट्रीय काँग्रेस महिला संघटन व महिला कार्यकर्त्यांनी त्यांना पूर्ण पाठिंबा दिलेलाच आहे व त्यांच्यासाठी आम्ही कार्य सुरू केलेले आहेत व कार्यरत आमचे चालूच आहे. सर्वांना, सर्व महिलांना बरोबर घेऊन मी माझं काम सुरू केलेलं आहे व आमचे हे उदयनराजे भोसले महाराज हे चांगल्या व भरपूर मताने निवडून येतीलच हा माझा ठाम विश्वास आहे. त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
शैलजा खरात यांच्याबरोबर अनेक वर्षापासून असते आणि त्यांच्याबरोबर काम पण करते मी आणि त्यांच्याबरोबर प्रत्येक सभेला ह्याला जाते, त्याच्यामुळे मला प्रत्येक सभेचं ह्याचं माहिती आहे. आणि त्या जशा बोलल्या तसंच माझं पण मत आहे की शरद पवार साहेब यांच्या हात बळकट करण्यासाठी आम्ही उदयनराजे यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
शैला काकींच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय. तर पवार साहेबांना निवडून देण्यासाठी उदयराजे भोसले यांना आम्ही बहुमतांनी विजय करू.
2019च्या लोकसभा निवडणुका आहेत. आम्ही काकींच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे काम करत आहोत, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती असल्यामुळे आम्ही आता राष्ट्रवादीला पाठिंबा देत आहोत. आम्ही उदयनराजेंना बहुमताने निवडून देऊ आणि
सध्या 2019च्या एप्रिल महिन्यातल्या जे लोकसभा निवडणुका आहेत, सेंट्रलच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते उदयनराजे भोसले यांना आम्ही भरघोस मताने निवडून देऊ आणि त्यांच्या ह्यातून आमच्या शैलजा खरात मॅडम ज्या उभ्या राहिलेल्या आहेत त्यांनाही आमचा पूर्ण पाठिंबा राहील. आम्ही सर्व महिला त्यांना भरघोस मताने निवडून देऊ आणि विजयी आम्हीच होऊ.